कृपा करून सर्वांनी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की, श्री अंबा माता की, श्री अंबा माता की जय, भारत माता की। या कोण या कोण सदानंदाचा म्हाळसा कानगडे पठार की, गोपाल कृष्ण भगवान की, हर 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 हर। कृपा करून सर्वांनी बसून घ्या. त्या ठिकाणी शनी राहू केतू आपल्याला नडतात आणि जे मुलं मुले या विवाहाला हजेरी लावतात, तुम्हाला सांगतो, त्यांच्या डोक्यावरती अक्षता पडल्यानंतर त्यांचे पत्रिकेतील दोष नाहीसे होतात आणि पटकन विवाह जमतो. हा रोकड अनुभव. आपण तुळशीचे लग्न लावलं पाहिजे. आणि या तुळशीच्या लग्नाला तुम्ही म्हणाल मुला मुलींचा फायदा होतो, मग आमचं लग्न झालं आमचा काय फायदा? तर ज्या जे लग्न झालेलं आहे, जे इथं येऊन बसतात त्यांचा संसार सुखाचा समृद्धीचा होतो आणि भगवंताचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा तुळशी विवाह, याच्या मागे आध्यात्मिक वैज्ञानिक कारण भरपूर आहे. आणि म्हणून आध्यात्मिक कारण तर त्या ठिकाणी आहे, परंतु वैज्ञानिक कारण म्हणजे काय की तुळस ही बहु गुण वनस्पती आहे. तिचं या ठिकाणी आपण तिथे इतकं ऑक्सिजन त्या ठिकाणी मिळतो, तर वातावरण सुद्धा त्या ठिकाणी तुळस ही शुद्ध करत असते. तिचा काढा जर आपण त्या ठिकाणी घेतला तर त्याने सुद्धा आपल्या अनेक कफासारखे विकार नाहीसे होतात. आणि म्हणून ही तुळस आपले भगवान विठ्ठलाला प्रिय आहे. म्हणून भगवान विठ्ठलाला तुळशीची माळ गळ्यात घालतात. त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाला तुळस वाहिले जाते आणि तुळशीचं पान नैवेद्यात ठेवल्याशिवाय कुठलाही देव हे त्या ठिकाणी नैवेद्य ग्रहण करत नाही. म्हणून हे तुळशीचे लग्न आपण एवढ्या थाटामाटात करतो. सर्वात महत्व स्वामी चिदानंदजी महाराज या ठिकाणी आलेले, सर्वांनी आपण या ठिकाणी त्यांचा जय जयकार करायचा आहे. सद्गुरु गंगा बाबा की.
सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरी हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वला गृह्योक्ता आश्रमा हा तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगलम वधूवर्य शुभं भवतु शुभलग्ना सावधान। वृंदा सहित दामोदर देवता शुभचिंतना सावधान। गोत्रे भिन्न
याचं क्लोजिंग आणि त्याचं क्लोजिंग आहे, दोन्हींचं वेगवेगळं घेतलं.
फोटो?
हे भिन्न जानकी कुळे जीवे एकची
नाही, नाही.
होते
वरवधू।
आजन्म ज्याच्यामुळे
ते ईश कृपे घडोने सदनी।
कोरिया सदा मंगल वधूवर्य शुभं भवतु शुभलग्न सावधान। योग्या माझे शिरोमणीच अथवा जो पार्वतीचा गंगा दयाचे रे बाळे चंद्र तसेच नाग शरीरे त्रिपुरा रे वधुवरा रक्षू सदा सर्वदा वधूवर्य शुभं भवतु शुभलग्न सावधान।
राजा भीमक रुक्मिणी स नयनी देखो
चिंता करे हे कन्या सगुणा।